अपमानाचे उत्तर कसे द्यावे? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तरच तुम्हाला समजेल. आपल्या आयुष्यात अपमान हा शब्द जितक्या वेळा येतो तितक्या वेळा अनेकांच्या मनात प्रश्न येतो की अशा वेळी नेमकं काय करावं? अनेकांना वाटतं की अपमान झाला की लगेच तुटून पडावं, ओरडावं, प्रत्युत्तर द्यावं. पण खरी ताकद ही शांत राहण्यात आणि योग्य शब्दांचा वापर करून समोरच्या व्यक्तीला त्यांच्या जागी बसवण्यात असते. अपमानाचा प्रसंग कोणाच्याही आयुष्यात कधीही येऊ नये येऊ शकतो. घरात, कामाच्या ठिकाणी, मित्रमैत्रिणीमध्ये, सार्वजनिक ठिकाणी, नातेवाईकांत किंवा अगदी अनोळखी लोकांशीही. पण त्या प्रत्येक वेळी तुमची प्रतिक्रिया तुमची ओळख ठरवते. अपमान करणाऱ्या व्यक्तींचे मनोविज्ञान समजून घेणे महत्त्वाचे आहे. अनेक लोक स्वतःच्या असुरक्षिततेमुळे इतरांचा अपमान करतात. स्वतःला श्रेष्ठ वाटावे म्हणून दुसऱ्याला कमी दाखवून समाधान मिळवणारे लोक तुम्हाला टोचून बोलतात. काही लोकांना सवय असते की दुसऱ्याला कमी दाखवलं की ते मोठे दिसतात. काही लोक ईर्षेमुळे, काही रागामुळे, तर काही क्षणिक भावनेमुळे अपमानासारखे शब्द बोलतात. कधी कधी लोक आपल्या मर्यादा तपासतात की हा माणूस किती सहन करतो, याला काय सांगितलं तर तो कसा फुटतो, याचं मनोबल कुठपर्यंत आहे. अपमान होताच तात्काळ प्रतिक्रिया देणे नेहमीच चुकीचे ठरते, कारण त्या क्षणी मेंदू शांत विचार करत नाही. रागाच्या भरात दिलेले उत्तर बहुतेक वेळा परिस्थिती आणखी गंभीर करते. म्हणून सर्वात पहिला नियम, अपमान होताच एक क्षण शांत राहा, खोल श्वास घ्या आणि काही बोलण्याआधी मन स्थिर करा. समोरचा काहीही बोलू दे, त्या क्षणी तुम्ही शांत राहिलात तर अर्धी लढाई तिथेच जिंकली जाते. किरकोळ अपमान असेल, जसे एखादी साधी टोचणी, चुकांवर चेष्टा किंवा एखादं हलकं फुलकं सुचवणारा अपमान असेल तर अत्यंत शांतपणे उत्तर देता येतं. उदाहरणार्थ, कोणी म्हणला की काहीच कळत नाही तुला, तर तुम्ही शांतपणे म्हणू शकता, कळतं पण शिकायला वेळ लागतो.
अशा सौम्य प्रतिक्रियेतून तुम्ही स्वतःला हुशार, स्थिर आणि समंजस दाखवता. समोरच्याचा रागही कमी होतो. पण जर अपमान सार्वजनिक ठिकाणी झाला तर परिस्थिती वेगळी असते. अनेकांच्या समोर कोणी तुमची खिल्ली उडवत असेल, तुम्हाला कमी लेखत असेल तर तुमचे शब्द स्थिर, ठाम आणि सन्मान राखणारे असणे गरजेचे आहे. अशा वेळी मोठमोठ्या स्पष्टीकरणात जाऊ नका. छोटी, नेमकी आणि अर्थपूर्ण प्रतिक्रिया द्या. उदाहरणार्थ, तुला काहीच कळत नाही असे कोणी सार्वजनिक ठिकाणी बोलले तर तुम्ही शांतपणे म्हणू शकता, मी शिकतोय, चुका करतोय, पण तुमच्या शब्दांतले कटुत्व तुमचं मन दाखवतं, माझं नाही. अशाने तुम्ही स्वतःचा सन्मान राखता आणि समोरच्यालाही आरसा दाखवता. काही लोकांचा अपमान मात्र उर्मट, अनावश्यक आणि दुखवणारा असतो. अशा वेळी तुम्ही कठोर पण मर्यादेत राहून उत्तर द्यायला हवे. उदाहरणार्थ, कोणी म्हणलं की तू निकम्मा आहेस, तर उत्तर असं द्या, हा तुमचा दृष्टिकोन आहे, सत्य नाही. माझी किंमत माझ्या कर्तृत्वावर ठरते. असं म्हटलं की समोरचा शांत होतो, कारण तुम्ही त्याच्या पातळीवर गेलेले नसता, पण तरीही तुमची भूमिका स्पष्ट केलेली असते. जवळच्या व्यक्तीकडून अपमान झाला तर वेदना अधिक होते. आई वडील, भाऊ बहीण, मित्र किंवा जोडीदार यांच्याकडून आलेला कठोर शब्द मनाला चटका लावतो. पण या प्रसंगी भांडून किंवा कठोर शब्दांनी उत्तर देणे नातं तोडण्याइतकं घातक ठरू शकतं. अशा वेळी तुम्ही भावना व्यक्त करून सांगू शकता, तुझ्या शब्दांनी मला दुखावलं, मी प्र प्रयत्न करतोय मला कमी लेखण्यासाठी नव्हे तर समजून घेण्यासाठी माझ्या जवळच्या लोकांनी माझ्यासोबत राहावं. अशा प्रकारची प्रतिक्रिया नात्यात सौम्यता आणते आणि अपमान करणाऱ्यालाही विचार करायला भाग पाडते. आजच्या काळात सामाजिक माध्यमावर अपमान होणं फारच सामान्य झालं आहे. पण तिथे उत्तर देताना तुम्ही जितके कमी शब्द वापराल तितके चांगले.
कारण अनोळखी लोकांशी वाद घालून तुमची ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा शांत, थोडक्यात आणि मर्यादित प्रतिक्रिया देणं अधिक योग्य. बऱ्याचदा दुर्लक्ष करणं हेच सर्वोत्तम उत्तर ठरतं. अपमानाला उत्तर देताना एक महत्त्वाचा सिद्धांत लक्षात ठेवा. प्रत्येक अपमानाला उत्तर देणं आवश्यक नसतं. काही प्रसंगात उत्तर दिलं तर परिस्थिती चिघळते. जिथे समोरचा माणूस दारू पिऊन बोलतोय, जिथे व्यक्तीला विवेक नाही, जिथे त्यांचा उद्देशच तुम्हाला त्रास देणं आहे, तिथे शांतता हीच बुद्धिमत्ता असते. काही लोकांना तुमची प्रतिक्रिया मिळवण्यासाठीच अपमानाची भाषा प्रिय असते. अशा वेळी तुमची शांतता त्यांची सर्वात मोठी हार ठरते. अपमानाला तोंड देताना काही गोष्टी मनात पक्क्या असाव्यात. पहिली गोष्ट, तुमची किंमत दुसऱ्यांच्या शब्दांनी कमी होत नाही. दुसरी, मर्यादा आखा. एखादा व्यक्ती वारंवार अपमान करत असेल तर त्याला सरळ सांगा, अशा भाषेत बोलणं मला मान्य नाही. तिसरी, तुमचा आवाज स्थिर ठेवा. स्थिर आवाज माणसाला आत्मविश्वासी दाखवतो. चौथी, स्पष्टीकरणात न पडता छोट्या नेमक्या वाक्यांनी तुमचे विचार मांडा. आणि पाचवी, अपमानाच्या प्रसंगी दुसऱ्याला जिंकण्यापेक्षा स्वतःला काबूत ठेवणे जास्त महत्त्वाचे आहे. कधी कधी परिस्थिती अशी येते की तुम्हाला एक वाक्य उत्तर द्यावे लागते जे न विनाकारण कठोर असेल, न विनाकारण नम्र, पण एकदम तोलामोलाचे. अशा काही प्रभावी वाक्यांचे उदाहरण घेता येईल. तुमचे शब्द तुमच्याबद्दल बोलतात, माझ्याबद्दल नाही. किंवा मी शांत आहे म्हणजे मला काही येत नाही असं नाही. तसेच माझ्या चुका माझ्या, पण तुमची बोलण्याची पद्धत मात्र तुमची ओळख. अशा वाक्यांमधून तुम्ही दोन्ही गोष्टी साधता, स्वतःचा सन्मान आणि समोरच्याचीही मर्यादा. शेवटी लक्षात ठेवा, अपमान हा आपल्याला थांबवण्यासाठी नसतो, तो आपल्याला स्वतःला ओळखायला, स्वतःला मजबूत करायला आणि आपले मनोबल सिद्ध करायला येतो. तुम्ही अपमानाला कसं उत्तर देता हेच तुमचं व्यक्तिमत्व ठरवतं. रागाने दिलेलं उत्तर कुणालाही प्रभावित करत नाही, पण संयमाने, शांततेने आणि योग्य शब्दांनी दिलेलं उत्तर अनेक वेळा आयुष्य बदलणारं ठरू शकतं. आपण आपल्या सन्मानाचा रक्षक आपणच. परिस्थिती काहीही असली तरी शब्दांच्या मर्यादा आणि मनाची स्थिरता तुमच्यासमोर उभं राहू शकत नाहीत. अपमानाच्या क्षणी तुमची प्रतिक्रिया कशी असते हेच तुमचं खऱ्या अर्थाने बळ आहे. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.